shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आले आहे. वाडिया पार्क येथे स्पर्धेच्या तयारीची पाहणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी करून नियोजनाबाबत आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह संयोजन समितीचे सदस्य उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 1च्या वतीने ऐतिहासिक भिस्तबाग महल येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करत तिरंगा ध्वजाचे अनावरण करण्यात आले. सामाजिक एकतेचा संदेश संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात यावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली 300 फूट उंचीचा तिरंगा झेंड्याचे अनावरण तयार करण्यात येणार आहे. मूकबधीर विद्यार्थ्यांच्या वतीने आपल्या सांस्कृतिक कलेचा ठेवा सादर करीत असताना नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान महान असल्याचे प्रतिपादन माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी केले आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी व करिअरसाठी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र गेल्या 3 वर्षापासून काम करत आहे. दिव्यांग विद्यार्थी हा क्रीडा स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी शिक्षणाची खरी गरज आहे. त्यासाठी सहकार्याची भूमिका घेतली असून म्हणावा तेवढा प्रतिसाद मिळत नाही, तरी शिक्षक, पालक यांनी पुढाकार घेऊन दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम आपण सर्वजण मिळून करू व लवकरच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करणार असल्याचे प्रतिपादन स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र अध्यक्ष धनश्री विखे पाटील यांनी केले. राज्याचे उद्योगमंत्री तथा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त उदय सामंत यांच्या हस्ते अहिल्यानगर येथील 100व्या अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनाचे स्वर्गवासी सदाशिव अमरापूरकर नाट्यनगरी येथे शानदार उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्राची लोककला सर्वदूर पोहोचवण्यासाठी राज्यातील गडकिल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांचे शौर्यगाथा लोककलांच्या माध्यमातून सादर करण्याबाबत लवकरच प्रयत्न करण्यात येईल असे श्री सामंत यावेळी म्हणाले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या अहिल्यानगर उपनगर शाखेतर्फे आयोजित या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे विश्वस्त व ज्येष्ठ सिनेनाट्य अभिनेते मोहन जोशी, सुप्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे, 99व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गजवी, स्वागत अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे, प्राध्यापक गिरीश मोडक, नाट्य परिषदेच्या मध्यवर्तीचे प्रमुख कार्यवाह अजित भुरे, अमोल कोल्हे यांच्या नाट्य परिषदेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आयोजक संघाचा एकच संघाचा समावेश आजपर्यंत होत असे, पण या स्पर्धेत आयोजक संघाच्या निमंत्रण संघाचा समावेश व्हावा यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या पाठपुराव्यास यश आल्याने आता अहिल्यानगर जिल्ह्याचे अ आणि ब असे दोन संघ महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उतरणार आहेत. त्यानुसार अहिल्यानगरच्या स्वतंत्र निमंत्रित व संघाची निवड चाचणी बुऱ्हाणनगर येथे नगर तालुका कुस्तीगीर संघ आणि अक्षय कर्डिले युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने उत्साहात झाली. या निवड चाचणीत विविध वयोगटातील 83 कुस्तीगीरांनी सहभाग घेतला होता व अक्षय कर्डिले म्हणाले की आमदार संग्राम जगताप यांच्यामुळे जिल्ह्यात महाराष्ट्र केसरी स्पर्धा होण्याची सर्वांची इच्छा पूर्ण होत आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी निमंत्रण संघाचे निवड चाचणी स्पर्धेचा बहुमान नगर तालुक्याचा व बुऱ्हाणनगर गावला दिल्याबद्दल स्पर्धा संयोजकांचे आभार मानतो. जिल्ह्यातील मल्ल या स्पर्धेत यशस्वी कामगिरी करून नगरचा नावलौकिक वाढवतील असं देखील ते म्हणाले आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.